शेतकऱ्यांसाठी सकाळच्या झटपट ठळक बातम्या. शेतकऱ्यांना खरीप हंगामासाठी पीक कर्ज वाटपाकरिता 1500 कोटीचं उद्दिष्ट देण्यात आले आहे. मात्र 17 जूनपर्यंत केवळ 30% म्हणजेच फक्त 450 कोटींचं वाटप करण्यात आलं आहे. पीक कर्जाचं वाटप संथ गतीने सुरू असून शेतकऱ्यांना ताटकळत बसावे लागत आहे. च्या खात्यावर आज 2000 रुपये 11 वाजता जमा होणार असून देशातील 9.20 कोटी शेतकऱ्यांना याचा लाभ मिळणार असून यासाठी 20,000 कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला असून आज मोदींच्या हस्ते 2000 रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात वितरित होतील. लोकसभा निवडणुकीत पराभवाचे कारण ठरलेल्या कांदा प्रश्नावर तोडगा काढण्यासाठी केंद्र सरकार प्रयत्न करत असल्याचं मत मुंबई बाजार समितीचे संचालक जयदत्त होळकर यांनी व्यक्त केलं. पंजाबराव डख यांनी दिलेल्या माहितीनुसार राज्यात 22 जूनपर्यंत पाऊस सुरू राहणार आहे. पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्यात मोठा पाऊस पडण्याची शक्यता पंजाबराव डख यांनी वर्तवली आहे. गतवर्षी खरीप हंगामात अनेक ठिकाणी पावसाने ओढ दिल्याने उत्पादनात मोठी घट झाली. याचा फटका लाखो शेतकऱ्यांना बसला. पीक विमा कंपनीकडून काही शेतकऱ्यांना 25% अग्रिम देण्यात आली. आता उर्वरित रक्कम गावोगावी मोजक्या शेतकऱ्यांच्या खात्यावर आली असून इतर शेतकरी मात्र आपल्या मोबाईलवर कधी मेसेज पडणार याकडे लक्ष लागून बसले आहेत.